गोंदूर गावाचे सुपुत्र तथा शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी सन्मान असलेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना जाहीर करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी विधानसभेत या पुरस्काराची घोषणा केली. त्यांना या पुरस्कारासह पंचवीस लाख रुपये रोख रक्कम, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र या ठिकाणी देण्यात आले. दरवर्षी पुरस्कार हा साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, समाजसेवा आदी क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कामगिरीसाठी दिला जात असतो. यंदा यावर्षी शिल्पकलेतील अतुलनीय योगदानासाठी राम सुतार यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. तर राम सुतार हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार असून त्यांनी भारताच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाला शिल्पांच्या माध्यमातून अमरत्व बहाल केले आहे. त्यांनी साकारलेल्या गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी हा सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे ब्याऐंशी मीटर उंचीचा पुतळा हा जगात सर्वात उंच पुतळा म्हणून ओळखला जातो, त्याची निर्मिती केली आहे. त्याचशिवाय महात्मा गांधी यांचे अनेक पुतळे, चंबळ स्मारक, बंगळूर विमानतळावरील केम्पेगौडा पुतळा अशा अनेक स्मारकांचं निर्मिती त्यांनी केली असून त्यांच्या या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित झाल्याने गोंदूर गावासह विविध स्तरावर त्यांचं कौतुक होत असून या संदर्भात शिल्पकार राम सुतार यांचे पुतणे रवींद्र सुतार यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. राम सुतार यांच्याच पावलावर पाऊल ठेवत रवींद्र सुतार हे देखील शिल्प कलेकडे वर्ग झाले असून त्यांनी लहानपणापासून राम सुतार यांच्या मार्गदर्शनात, त्यांच्या सहवासात राहून त्यांनी देखील या शिल्पकलेचा त्यांच्याकडून शिकून घेतली. त्यांनी देखील या कलेला महत्त्व देत आपल्या धुळे जिल्ह्यातील नांद्रे या ठिकाणी त्यांचा एक छोटासा कारखाना या ठिकाणी शिल्पकलेचा कारखाना सुरू केला असून या शिल्पकलेच्या माध्यमातून अनेक महापुरुषांचे पुतळे ते बनवून या ठिकाणी विविध जिल्ह्यामध्ये शहराच्या विकासात, शहराच्या संकल्पनेत सहभाग घेऊन या ठिकाणी मोलाचे योगदान देत आहेत. शिल्पकार रवींद्र सुतार हे शिल्पकार राम सुतार यांचे पुतणे असून त्यांचाच वारसा ते देखील याच प्रकारे पुढे चालवत आहेत. त्यांना यासाठी, या शिल्पकलेसाठी त्यांना सहकार्य त्यांच्या सुवैद्य पत्नी सौ मनीषा रवींद्र सुतार या देखील त्यांच्या या शिल्पकलेच्या कामात हातभार लावत असून अतिशय अडीअडचणीतून सदर हा शिल्पकलेच्या माध्यमातून ते व्यवसाय करीत आहेत. अनेक महापुरुषांचे पुतळे ते महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये तयार करून पाठवित आहेत. शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आल्यानंतर या ठिकाणी त्यांनी आपली प्रतिक्रियेतून शिल्पकार राम सुतार यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी देखील मागणी त्यांनी या त्यांच्या प्रतिक्रियेतून व्यक्त केली आहे.
मी राम सुतारांचा पुतण्या आहे, रवी सुतार. ज्यावेळेस माझ्या काकांना पुरस्कार मिळाला, मला एक थोडंसं फोन आला मित्राचा की चार साडेचार वाजता. तर त्यावेळेस कळालं की राम सुतारांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार घोषित केला. त्याच्यानंतर त्यांचं विशेष एक मला आनंद झाला की ते बोलले की राम सुतार यांची वय शंभर वर्ष एकोणीस फेब्रुवारीला पूर्ण झाले आणि त्यांनी ह्या वयात देखील त्यांचं शिल्पकलेचा व्यवसाय ते स्वतः करत आहेत. तो एक मोठा आनंद आहे की बुवा कुठलेही आर्टिस्ट जास्तीत जास्त साठ सत्तर वर्षाच्या वरती कोणी करू शकत नाही, पण आमच्या काकांना जे काही भगवंतानी योगदान दिलेलं आहे ते अतिशय उत्तम आहे, अतिशय सुंदर आहे. आणि ज्या आईच्या जन्म दिला आईने. त्या आईने देखील सांगितलं होतं की राम, तू इतका मोठा कलाकार होशील तर तुझ्याकडे लोक खूप मोठे मोठे तुझ्याकडे येतील. पण परिस्थिती न होती शिकण्यासाठी. त्यांना ते नेरचे जोशी गुरुजी होते, त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांच्याकडे शिक्षणासाठी त्यांनी त्यांचा सांभाळ केला आणि शिक्षणासाठी त्यांना मुंबईला जे जे आर्ट स्कूलपर्यंत त्यांनी पोहोचवायचे प्रयत्न केले. आणि त्या ठिकाणी पोचवल्यानंतर त्यांनी एवढे कष्ट केले की त्यांना पहिल्याच वर्षी प्रथम पुरस्कार म्हणजे गोल्ड मेडल मिळायची सुरुवात झाली. आणि त्यावेळेस आपले भारताचे पंतप्रधान होते, त्यांचेही काही देखील त्यांनी स्केचेस पेंटिंग केले होते. त्यांना देखील खूप मोठा आनंद झाला की भारतात पंतप्रधानांना इतका मोठा आनंद झाला की बाबा एक छोट्याशा गावात म्हणजे महाराष्ट्रात एक धुळे जिल्ह्याजवळ गोंदूर म्हणून गाव आहे की तिथला एक कलाकार इतका उत्कृष्ट पेंटिंग करू शकतो, उत्कृष्ट ड्रॉइंग काढू शकतो, उत्कृष्ट शिल्प तयार करू शकतो. अशा विद्यार्थ्याला आपल्या वेरूळ अजिंठेला सर्व्हिस देण्याचं शासनाने ठरवलं आणि ते त्या ठिकाणी वेरूळ अजिंठेला सुपरवायझर म्हणून त्यांचं कॉलेज पूर्ण झाल्यानंतर त्यांची निवड झाली. पाचव्या वर्षी पण त्यांना गोल्ड मेडल मिळालं आणि त्या आधारे ते तिथं पोहोचले. त्यावेळेस तर आम्ही लहान होतो, आम्हाला माहीत नाही की राम सुतारांचा स्टुडिओ आहे. स्टुडिओ म्हटल्यावर लहान मुलाला एकच वाटतं की स्टुडिओ म्हटल्यानंतर काहीतरी त्यांचा फोटोग्राफीचा व्यवसाय असेल. पण ज्यावेळेस माझ्यावर बी संकट आलं, माझे वडील लहान असताना वारले, सातवीत आठवीत असताना, प्रथम मी माझ्या आईला दिल्लीला नेण्यास प्रयत्न केले. त्यावेळेस मी काकांशी दुसऱ्याच्या फोनवरनं धुळ्याहून फोन केला. काका म्हणाले की तुम्ही या रेल्वे स्टेशनवर, रिझर्वेशनचं मला सांगा, कुठल्या डब्यात बसले, ते मला घ्यायला आले. त्यावेळेस मला एवढा मोठा आनंद झाला त्यांच्या मी त्या फोर व्हीलर गाडीमध्ये बसल्यानंतर माझ्या आईला देखील आनंद झाला. आईला पण माझ्या वडिलांनी कधी बाहेर नेलं नव्हतं, पण वडिलांचे संकट आल्यामुळे मला आईला सोबत न्यावं लागलं. काकांनी मला त्यावेळेस सांगितलं की कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर त्याला जिद्द पाहिजे आणि कसरत खूप करायची, मेहनत करायची. त्या मेहनत करत असताना त्या कामाला फळ जरूर येईल, मागे हटायचं नाही. कुठलंही काम असो, तू शिवणकाम कर, मॅकॅनिक काम कर, इलेक्ट्रिक काम कर. त्यावेळेस मला अशा कामांचा छंद होता, कारण की ज्यावेळेस मला संकट आलं की सातवीनंतर आपल्याला कोण दोन घास खायला देईल, मी कुठं सायकल रिपेअरवाल्याकडे, कुठं मोटरसायकल रिपेअरवाल्याकडे जाऊन बसत होतो. त्यावेळेस मला कळालं की खरंच आहे की कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. मग असं मी राम सुतारांकडे जाणे येणं चालू ठेवलं. माझे मोठे बंधू देखील त्यांच्याकडे होते, ते औरंगाबादला होते आधी, ते तिथून दिल्लीला गेले, ते पण त्यांच्याकडे शिकून त्यांचा पुण्याला व्यवसाय चालू आहे शिल्पकलेचा. मी लहान होतो, मी पण ते पाहून काही गोष्टी औरंगाबादला शिकल्या. प्रथम तर मला धडे राम सुतारांकडूनच मिळाले. त्याच्यानंतर मला एक मोठा आनंद झाला, त्यावेळेस त्यांना पद्मश्री मिळालं, पद्मभूषण मिळालं, की त्यावेळेस मला कळालं की हे काम केल्यावर आपल्याला बी दोन लोक आपल्या धुळे जिल्ह्यात कोणीतरी ओळखतील. आणि वडिलांचं एक नाव होतं शिल्पकलेत की ते पण एक सुतारी कामात मोठे व्यावसायिक होते, मोठे शिल्पकार होते. माझे वडीलच मोठे होते भटू वंजी देवरे, आणि राम सुतार दोन नंबरचे माझे काका होते राम सुतार, तीन नंबरचे मला काका होते ते काशीनाथ देवरे, चार नंबरचे मला काका होते एकनाथ देवरे. असे चार भाऊ पाच बहिणींचं कुटुंब होतं. पण सगळं जो काही येणं जाणं होतं ते सगळ्यांचं गोंधूरला होतं, पाचही बहिणी आणि चारही भाऊंचं. पण ज्यावेळेस मला कळालं की ही कला आपण थोडी कुठंतरी अजून शिकावी, मग मी औरंगाबादला काही ठिकाणी प्राथमिक धडे घेऊन पहिले मी फायबर मोल्डिंगचं काम घेऊन, नंतर मेटल कास्टिंगचं काम, नंतर मग मी हे स्वतःहून क्ले मॉडेलचं काम चालू केलं. अशा संदर्भात नंतर मला एक न्यूज मिळाली की ज्यावेळेस मोदी साहेब भारताचे पंतप्रधान झाले, त्यांनी प्रथम गुजरात राज्यात सरदार पटेल म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटीचं काम घेतलं. आणि ज्यावेळेस काकांचं नाव घोषित झालं त्यावेळेस मी विचारात पडलो की सहाशे फूट काका एकटे कसे करतील काम, पण त्यांच्याकडे सगळं साहित्य आहे, अनुभव आहे आणि त्यांनी अनुभवावरूनच मोदी साहेबांनी त्यांच्यावर ते काम सोपवलं आणि ते काम लागलं. त्याच्यानंतर एक मोठा आनंद असा झाला की ज्यावेळेस त्या कामाचं उद्घाटन झालं त्यावेळेस मोदी साहेबांनी त्यांना टागोर पुरस्कार जाहीर केला, त्यावेळेस देखील मोठा आनंद झाला. असं करत करत काकांनी एकच ध्येय ठेवलं की मी काम करत राहील, मागे मी पाहणार नाही. माझ्या काम करत असताना मला चांगल्या गोष्टी जरूर मिळतील, मी करत राहणार आणि माझ्या मागे चांगलं होत राहणार, असं काकांनी ठरवलं. एक विषय असा होता की ज्यावेळेस वाट अटल बिहारी वाजपेयी सरकार होते, ते स्वतः पंतप्रधान होते, त्यावेळेस काकांनी एक ड्रॉइंग काढलेलं होतं की ते मुंबईच्या अरबी समुद्रात अश्वारूढ भव्य मोठा पुतळा लागावा आणि त्या पुतळ्याच्या चेहऱ्यातनं सगळं समुद्र काय मुंबई दिसेल असं काकांचं स्वप्न होतं. आणि त्यांचे चिरंजीव अनिल सुतार, ते पण आर्किटेक्ट आहेत, ते पण शिल्पकार आहेत, त्यांचं पण लक्षात आलं की एक भव्य शिल्प लागलं पाहिजे मुंबईत, आपलं एक शिवाजी महाराजांचं, आपले महाराष्ट्राचं मोठं भूषण आहे, भारताचं देखील मोठं भूषण आहे. तर ते काम काही कारणास्तव, काही सरकारच्या अडचणीमुळे ते काम स्थगिती आली. आता तर माझी इच्छा आहे केंद्र असो की महाराष्ट्र असो, सगळे एकच विषय आहे. सगळ्या ठिकाणी आपले मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी आता काळजीने ते काम त्यांना देण्यात यावं किंवा सुरुवात करण्यात यावी आणि ते काम त्यांना दिल्यानंतर ते काम जरूर यशस्वी होईल. त्या कामापर्यंत त्यांना मी भगवंताला मी प्रार्थना करणार आहे की त्यांना अजून तरी भगवंताने दहा वर्ष कुठलेही काही त्यांना यायला नको, संकट यायला नको आणि ते काम लवकरात लवकर एक आपलं मोठं महाराष्ट्राचं भूषण आहे आणि एक मुंबईसारख्या राजधानीत एक आल मोठं अश्वारूढ पुतळ्याचं काम लागेल आणि काकांकडनं होईल आणि त्या कामानिमित्त मला शंभर टक्के यशस्वी आहे की महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार याच्याकडे काळजीने लक्ष देईल आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळण्याची माझी खूप अपेक्षा आहे. हे मी बोलतोय की हे जरूर करणं गरजेचं आहे. विशेष असं आहे की आता आमची सुतार मंडळी आहे, तर बऱ्याच लोकांनी आता पेपरमध्ये न्यूजमध्ये ऐकलं की राम सुतारांना शंभर वर्ष असताना काम करताय, तर आपण तर भेटण्यासाठी दिल्लीला जाऊ शकत नाही. पण माझं तर म्हणणं आहे, आपले जे जयकुमार रावल साहेब आहेत ते आता धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आपले धुळ्याचे आमदार आहेत
अनुपम.
अनुपम अग्रवाल भैया साहेब यांनी देखील आग्रह करावा आणि जयकुमार रावल यांनी पण आग्रह करावा आणि आपले ग्रामीणचे आता तरुण उमेदवार आहेत त्यांनी माझ्याशी फोन नंबर घेतला आहे, ते भेटण्याचे प्रयत्न करणार आहे. पण मला तिघांना निवेदन द्यायचं आहे की तिघं मिळून तुम्ही धुळ्यात एक त्यांचा शेवटी एक मोठा कार्यक्रम ठेवा की आमचे गरीब सुतार समाजाचे लोक त्या ठिकाणी जातील. दुसरी गोष्ट, तिघं तिघं मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की त्यांचं एक कला संग्रहालय हे गोंदूर गावाऐवजी मोठं कला संग्रहालय नाशिक तर इंदोर हे मुंबई हायवे टच मोठं कला संग्रहालय जर झालं तर भावी पिढीला ते त्या संग्रहालय पाहण्याची संधी मिळेल आणि एक आमच्या समाजाचं सुतार समाजाचं नाव मोठं होईल, आमच्या गोंदूर गावाचं देखील नाव मोठं होईल, धुळे जिल्ह्याचं देखील नाव मोठं होईल. दुसरी गोष्ट, महाराष्ट्राचं नाव पूर्ण जगात होईल आणि जगातले पर्यटक देखील त्या त्यांच्या जे काही संग्रहालय तयार होईल त्या ठिकाणी त्यांना भेट देतील अशी मी अपेक्षा करणार आहे. आणि त्यांना शेवटी भारतरत्न पुरस्कार मिळायलाच पाहिजे, कारण की जगातले एक नंबर शिल्पकार तेच आहेत आणि वयाच्या अभावी शंभर वर्ष असताना बी ते काम करीत आहे. हे मी योगदान देतोय, हे तुम्ही लक्षात घ्या आणि हे जल्दीत जल्दी काम कसं होईल ही काळजी घ्या. विशेष म्हणजे राम सुतारांचा जन्म गोंदूरला आहे.
तर एक पारंपरिक त्यांच्या जीवनात, ते तर आता दिल्लीला आहे, नोएडाला, पण गोंदूर गावात त्यांचा वारसा चालवण्यासाठी मी त्याच्या मोठे बंधूंचा मुलगा आहे, म्हणजे मी त्यांचा पुतण्या आहे. तर मी हा वारसा आवश्यक गोंदूरच्या नावाने, धुळ्यापासून आज तीस किलोमीटर अंतरावर आहे मी नांद्र्याला, माझी सासरवाडी देखील आहे आणि माझ्या मिसेसचं माहेर देखील आहे. पण हा वारसा मी जरूर चालवणार हे काकांकडनंच मला प्राथमिक धडे शिकायला मिळाले. पण माझी इच्छा आहे की ह्या भागात काकांचं नाव आहे, काकांचं जन्मगाव आहे, तर ह्या ठिकाणी कोणी कोणी येत असतं बाहेरून, नाशिकहून, पुण्याहून, विचारतात की रामसुतारांचं इथं आज काय चाललेलं आहे, की इथं कोणी आहे का त्यांच्या अंशस, तर आम्ही जरूर हे व्यवसाय शिल्पकलेचा त्यांच्या पायावर पाय ठेवून हा चालणार आहे. त्यांचं गुण घेऊन आम्ही हा शिल्प व्यवसाय चालू ठेवलेला आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांच्याच उपयोगाने हा शिल्पकलेचा व्यवसाय चालू आहे आणि त्यांचंच मोठं योगदान आहे की ते नसले तर मी ह्या कलेत आलो नसतो. जरूर चालवेल. माझा मुलगा देखील याच्यात सहभाग आहे, माझी मुलगी पण आहे, ती देखील या कलेत वाव घेत आहे आणि माझी मिसेस पण या पुढे चालून हा वारसा चालवणार आहे. मिसेस देखील मला खूप मदत करते, पूर्ण पेंटिंगसाठी ती माझे पुतळे पेंटिंग तिच्याकडे पूर्ण जबाबदारी सोपवली असते. काही फायबरचं काम आहे ती माणसांना लावून चौकशी करते की या ठिकाणी फिनिशिंग बाकी आहे, या ठिकाणी हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, याचं काम कंप्लीट झालं आहे का. दुसरी गोष्ट, माझ्याकडे दोनशे किलो मेटल गरम होतं, त्यासाठी सुद्धा मला मिसेसची पूर्ण मदत असते मेटल गरम करून कास्टिंग करायच्या वेळेस. आणि मला जास्तीत जास्त माझ्या जीवनात माझ्या पत्नीचा जास्तीत जास्त सत्तर ते ऐंशी टक्के मला तिचं सहकार्य आहे माझ्या कलेत. तिचा सुद्धा हे योगदान शिल्पकलेचं जरूर आहे माझ्या कामात आणि मी काकांच्या आशीर्वादानेच पुढे चाललोय एवढं मी बोलतो.
नमस्ते, माझे नाव मनीषा सुतार आहे आणि जे काही आता सध्या चर्चा चालू आहे, राम सुतारांना जे महाराष्ट्र भूषण पुरस्कार आज जाहीर झालेला आहे, तर आम्हाला सर्वत्र अभिमान वाटतो आहे, कारण की आपले जेवढे पण ओळखीचे आहेत सर्वत्र आम्हाला कॉल येत आहे किंवा मग पत्रकार देखील आम्हाला विचारत येत आहेत की तुमचा ते सासरे तुमचे ते काकांना जो पद्मभूषण महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळालेला आहे, तर तुम्हाला ते कसं व्यक्त करायचं काय बुवा असं. तर आम्हीही त्यांचा वारसा चालूच ठेवलेला आहे तसं म्हणायचं ठरलं तर, कारण की त्यांचं एवढं जगभरात नाव आहे आणि त्यांच्या नावापाठी आम्ही जे सुरू ठेवलेलं आहे तर हे आमचा इकडे तीस किलो धुळ्यापासून तीस किलोमीटर अंतरावर नांद्रे गावात इथं आम्ही छोटासा स्टुडिओ उभारलेला आहे आणि त्याच्यात आमचं दोघांचं योगदान आहे, रवी सुतार आणि मी मनीषा सुतार. असं काकांबद्दल सांगायचं म्हटलं की म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, त्यांचं कौतुक आपण करावं एवढे आपण मोठे नाही आहेत, पण त्यांचं ते जेवढं नाव आहे त्यांचं नाव घेतलं तरी आपल्याला असं छाती भरून येते किंवा मग आपल्याला अभिमान असं मान उंचवते. तर मी एकच सांगू इच्छिते की त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहो आणि त्यांचा पाठिंबा आम्हालाही मिळावं हीच विनंती करते. आता सांगायचं म्हटलं की काकांचं जे लाईफ आहे ते त्यांचं सुरुवात म्हणजे एक बघा शून्य शून्यातनं जग निर्माण केलेलं आहे त्यांनी एक, आणि एक छोट्याशा गोंदूर गावातनं जन्मलेला एक व्यक्ती आज एवढं हिरोतनं झिरोतनं हिरो बनतोय, तर त्याचा सर्वत्र अभिमान आहे. आणि खरंच अशा गोष्टीला अभिमान तर म्हणजे धन्यवाद तर ते जोशी गुरुजींचे सुद्धा मानायला पाहिजे की कोणीही सपोर्ट केल्याशिवाय एवढं पुढे जात नाही. तर त्यांनी त्या काळात पैसे नसायचे आणि त्यांनी त्या सपोर्ट केल्यामुळे मिरचे जोशी गुरुजी त्यांनी त्यांच्या घरी ठेवलं आणि त्यांना ते सपोर्ट केलं आणि त्या त्यांच्यामुळे ते इथपर्यंत आहेत. आणि काका जे आम्हाला मागे भेटले होते नागरी सत्काराच्या वेळेस, ते सुद्धा सांगत होते की मी आजपर्यंत कोणत्या देवाची अशी पूजा करत नाही, मला ते देव भेटलेले आहे, मी त्यांचीच पूजा करेल. आपल्या आपल्या आयुष्यात जे लोक भेटतात आपल्याला, जे प्रोत्साहन देतात त्यांना कधीच विसरावं नाही. आणि मेन म्हणजे आमचाही व्यवसाय तोच आहे आणि बरेचसे कामं आम्ही पण फाउंड्रीचे करत असतो, मेटलचे वगैरे. त्याच्यात भरपूर अडचणी असतात. आपण म्हणतो की एवढे मोठे पुतळे कसे काय उभे राहत असतील, पण त्यासाठीही भरपूर कष्ट असतात आणि त्याच्यामुळे आम्हीही दोघं दोघं नवरा बायको इथंही दोघांनी कष्टाने हे उभारलेलं आहे. आमचं छोटंसं इथं त्या त्यांच्याच आशीर्वादाने चालू आहे.
त्यांना ते भारतरत्न पुरस्कार आणि त्यांच्या आयुष्यासाठी.
आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी आतापर्यंत जेवढेही त्यांना काही पुरस्कार मिळालेले आहेत आणि शासनाने त्यांची ती दखल घेतलेली आहे की त्यांना आता शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे म्हणून हा त्यांनी महाराष्ट्र भूषण पुरस्कार आता जाहीर केलेला आहे. पण त्यांची शेवटची इच्छा जी आहे समुद्रातले अश्वरूढ पुतळ्याचं उभारणी व्हावं, त्यानंतर मग त्यांना ते भारतरत्न पुरस्कार मिळावं, आमच्या सुतार परिवाराकडनं हीच मागणी आहे.